भारतीय स्वातंत्र्याच्या 76व्या वर्धापन दिवसानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे ध्वजारोहण जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते संपन्न झाले. हर घर तिरंगा, मेरी मिट्टी मेरा देश या उपक्रमांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत उत्साहामध्ये हा सोहळा पार पडला. प्रारंभी पोलीस वाद्यवृंद पथकाच्या तालावर राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीताने राष्ट्र ध्वजाला सलामी देण्यात आली. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी यावेळी उपस्थितांना तंबाखू व्यसनमुक्तीची शपथ दिली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना भेटून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. परिवीक्षाधीन अधिकारी नरेश अकुनुरी, निवासी उपजिल्हाधिकारी विवेक घोडके, उपजिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, रणजित भोसले, राम लंके, अनिल भटकर, विधी अधिकारी नरेंद्र बोहरा, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित मस्के, जिल्हा खनिकर्म अधिकारी इब्राहिम शेख, जिल्हा पुरवठा अधिकारी DK Wankhede, जिल्हा सूचना अधिकारी अरुण रणवीर, तहसीलदार भाग्यश्री देशमुख, जिल्हाधिकारी यांचे स्वीय सहाय्यक अमित चेडे, डेव्हिड चव्हाण, अंबादास काकडे, राजू हाते, चक्रधर रहाटे, सनी चव्हाण, सागर काळे आदी यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.